सर्वांना जय जिजाऊ. ShetiMatiच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अर्थातच शेती मातीशी नातं सांगत असताना काही गोष्टी सुरुवातीला स्पष्ट केल्या पाहिजे की पहिली गोष्ट, आम्ही पत्राच्या घरात राहतो आणि आमच्या गावखेड्यातील पत्र ही वानरांना आधीच उड्या मारू मारू खिळखिळ केलेली आहेत आणि त्यातच लिखाणामुळं कधी बोलण्यामुळं घरावर जे काही अलीकडच्या काळामध्ये दगड येण्याचं जे काही प्रमाण वाढलेलं आहे तर ते प्रमाण पाहता ह्या गोष्टी आपण आधीच स्पष्ट केल्या पाहिजे. कारण संत महामानव हे एका विशिष्ट गटांचे, विशिष्ट जाती जातींचे कॉपीराइट अलीकडच्या काळामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळं अशा काही विषयावर बोलत असताना बऱ्याचदा थोडंसं सजगतेनं बोलावं लागतं, नाहीतर मग दगड घेऊन भक्त मंडळी किंवा कथित काही जे काही अनोरस समर्थक असतात तर ते तयार असतात. आणि याचीच एक गोष्ट काल परवा आम्ही एक इंदोरीकर महाराजावर असाच एक व्हिडिओ केला, तो घाबरत घाबरतच केला आणि असं वाटलं की नेहमीप्रमाणे आपल्यावर दगड येतील, पण झालं नेमकं उलट की त्याच्या खाली ज्या काही शे दीडशे कॉमेंट्स आल्या तर त्या अतिशय सकारात्मक आणि समर्पक होत्या की महाराष्ट्रभरातील लोक हे आता दिवसेंदिवस कसे जागृत होत आहेत आणि या कथित महाराजांविषयी काय टिप्पण्या करत आहेत त्याचं एक ते उत्तम उदाहरण आहे, त्याची लिंक आम्ही खाली देत आहोत. तर असो, वास्तविक ज्यावेळेस आम्ही दैनिक देशोन्नतीमध्ये गजानन खंदारे या नावाने एक पाक्षिक सदर लिहित असताना त्यावेळेस एक दोन लेख आमचे चांगले चर्चेत आले होते की पहिला जो लेख आहे तर तो काळ्या जमिनीवर माथा टेकून नमाज पढणारा मुसलमान गद्दार कसा या विषयाला तो धरून होता. कारण त्यावेळेस जो काही दहशतवादाचे जे काही नवीन प्रकार समोर आले होते तर ते चांगलेच चर्चेत होते आणि त्यावेळेस तो लेख एका दृष्टीने चर्चेचा ठरला होता. दुसरीकडे एक बुका लावून तुका सांगणे हल्ली काही लोकांचे धंदे झाले आणि खरा ज्ञाना तुका गेल्यावर सारेच कसे लफंगे झाले ह्या किशोर बळीच्या कवितेच्या ओळीचं शीर्षक देऊन आम्ही तो लेख लिहिला होता. आणि तुकाराम महाराजांनी जे काही न भंगणारे अभंग सांगितलेले आहेत की कलियुगी संत झाले फार, भगवेची श्वान किंवा डोळे झाकुनी करीती पाप, असे ते विषय होते. आणि लोकांना परमार्थ करायला सांगणारे हे बुवा महाराज स्वतः मात्र पाच हजारापासून तर दोन लाखापर्यंत बिदागी कशी घेतात, पण घेतात तर त्याच्याबद्दल आमचं काही हरकत नव्हती की तो त्यांनी आता हल्ली कीर्तनाचा धंदा केलेला आहे, ही बाब आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. आणि मग हे घेत असताना मात्र जे त्याचे आयोजक असतात, गावखेड्यामध्ये ज्या सप्ताहाचं आयोजन होते तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना भरीस घालून वर्गणी जमा केली जाते. ज्यांना सप्ताहाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून पुण्य कमवायचं असेल, अन्नदान करून पुण्य कमवायचं असेल तर त्यांनी खुशाल कमवावं. मात्र गावखेड्यातल्या जी लोक असतील, स्वेच्छेनं जी वर्गणी देत असतील त्यांची भाग वेगळा, परंतु गावामध्ये पाहता तुम्ही ग्रामीण भागामध्ये आज आजही ती परिस्थिती आहे की त्यांना गळ घातली जाते. चार चार वेळेस त्यांच्या घराकडे चकरा मारल्या जातात की तुम्ही वर्गणी दिली नाही. अं, एखाद्याला साहेब म्हणून, गुरुजी म्हणून संबोधलं जातं. अकराशेत भागत नाही, तुम्ही एकवीसशेची, पाच हजार एकावन्नशेची पावती फाडली पाहिजे, असा हा आग्रह केला जातो. आणि मग ज्यावेळेस त्या सप्ताहाच्या पंक्ती होतात तर तिथे कुठेतरी गावातील जे काही समाज धुरीण असतात किंवा मॉडेल लीडर असतात किंवा जे गावातले गाव पातळीवरचे लीडर असतात, तर ते पांढरे कपडे घालून मग कमरेवर हात देत त्या पंक्तीतून फिरत असतात, बुंदी वाढायचा आग्रह धरत असतात आणि त्याचा ते कुठेतरी मग ग्रामपंचायतीला, नगरपंचायतीला निवडणुकाच्या माध्यमातून त्याचा फायदा ते उचलत असतात. ही वास्तविकता आहे, वस्तुस्थिती आहे, याच्यामध्ये कोणाला राग येण्याचं काही कारण नाही. अं, जो काही संतांनी जो काही भक्ती मार्ग सांगितलेला आहे तो वेगळा आहे. हा सत्संग हा जो होता तर तो ते एक वेगळ्या काळाची गरज होती, मात्र काळानुसार प्रवाह बदलत असतात आणि त्याच्यानुसार आपण सुद्धा बदललं पाहिजे. जसं आता अन्न, वस्त्र, निवारा ह्या प्राथमिक गरजा राहिलेल्या नाहीत, तर त्याच्याऐवजी गरजा आपल्या बदललेल्या आहेत. शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी, वीज ह्या आता तुमच्या आमच्या मूलभूत गरजा झालेल्या आहेत, त्याच्याकडे लक्ष पुरवणं गरजेचं आहे. मात्र हे जे काही पारंपरिक गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी प्रवाहाच्या याच्यामध्ये बदल झालेला आहे, ह्या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे.